तुकाराम महाराजांनी म्हटलेले विठ्ठल. क्षण एक तोही नाही विसावा, लक्ष चौऱ्याऐंशी घेतल्या धावा. भवडी ती पाठी लागल्या हावा, लागो अंगी नावा माझ्या श्रीपणा. आता पुरेसी भरोभरी रंका होऊनी राहेन द्वारी. तुझा दास मी दीन कामारी, तुका म्हणे तरी कृपाता. देवा तू आमुचा कृपाळू भक्त, प्रतिपाळ दीनवत्सला माय तू माऊली स्नेहाळ. भार सकळ चालविला तुज लागली सकळ चिंता. राखणे लागे वाकडे जाता, पुढती निरविशी संता. नव्हे विसंबता धीर तुझा. आम्हा भय चिंता नाही धाक, जन्म मरण काही एक. झाला इहलोकी परलोक, आले सकळीक वैकुंठ. न कळे दिवस की राती, अखंड लागिलेसी ज्योती. आनंद लहरीची गती, वेणू मी किती तया सुखा. तुझिया नामाची भूषणे, तिये मज लेवविती लेणे. तुका म्हणे तुझिया गुणे, काय ते उणे एक आम्हा. अल्पभाव अल्पमती, अल्परूप आयुष्य नाही हाती. अपराधी बोडिलो मूर्ती, अहो वेदमूर्ती परियेसा. किती दोष देऊ परिहार, गुणदोष मिळेल अंतरी. आदिवर्तमान भविष्यकाळ, लागे अंत पार ऐसे नाही. विविध कर्म चौऱ्याऐंशी फेरा, त्रिविध भोग या शरीरा. कर्म कठोर पाजरा, जन्म जरा मरण साठवण. जीवा नाही कुडीचे लाहाते, ते भिन्न भिन्न पंचभूते. रचते खचते संचिते, असार ते फलकट पुत्र पत्नी सहोदर मायबाप गोतांचा पसर. मिळती काष्टे लोटता पूर आदळे दूर होती खलाडी. म्हणून नासावे अज्ञान इतुके करी कृपादान. कृपाळू तू जनार्दन धरुणी चरण तुका विनवी. अवधा दशा येणे समाधी मुख्य उपासना सगुण भक्ती. प्रगटे हृदयाची मूर्ती भावशुद्ध जाणुनिया. बीजाने फळ हरीचे नाम. सकळ पुण्य सकळ धर्म सकळा काळाचे वर्म. निवारी श्रम सकळही येथे कीर्तन हे नाम घोष. करती निलज्ज हरीचे दास सकळ बोथवले रस. तुटती पाश भवबंधाचे येती अंगा वसती लक्षणे. अंतरी देवे धरिले ठाणे आपणाची येती तसाचे गुणे. जाणेने खुंटे वस्तीचे न लागे सांडवा श्रम. उपजले कुडीचे धर्म आणिक न करावे श्रम. एक पुरे नामा विठोबाचे वेदपुरुष नारायण. योगिताचे ब्रह्मशून्य मुक्त अल्प परिपूर्ण. तुका म्हणे सगुण भोळ्या आम्हा.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजेच आमचे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय गजानन.